खुनाचे फोटो समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मराठा समाज आता आक्रमक झाला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. जोडे मारत आंदोलन केलं जात आहे, मुंडेंच्या फोटोला जोडे मारले जात आहे आणि या ठिकाणी सर्व आरोपींचे जे बॅनर आहेत, पोस्टर्स आहेत, ते जाळले सुद्धा जात असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. हत्येच्या निषेधार्थ आंदोलन आता लातूरमध्ये सुरू करण्यात आलंय.
थोड्या वेळापूर्वीच आपण पाहिलं होतं बीडही असाच सध्या होरपळतोय. beed लातूरची संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. मराठवाडा सध्या होरपळताना दिसतोय, आंदोलन होताना दिसतंय, तीव्रता लोकांची यातून दिसतीये, लोकांचा आकांत यातून दिसतोय आणि याला कारण ठरलंय ते म्हणजे santosh deshmukh यांची जे फोटो समोर आले, त्यांची किती निर्घृण हत्या करण्यात आली ते आता लोकांना समजलंय.
dhananjay munde मुर्दाबाद अशी घोषणाबाजी या ठिकाणी केली जात.